आता बघा, परंतु मागच्या वेळेस 7,000 मतांनी आपण सगळ्यांनी आशीर्वाद देऊन त्यांना निवडून आणलं. अविनाशच्या आसपास किंवा या टीमच्या आसपास कोणी नाही आहे, मोठा डिफरन्स राहील. पण 2 नंबरवर स्पर्धा जी आहे ती MIM, Ubatha का पंजा का काय, ते 3-4 जणांनी ठरवत बसावं. परंतु चुकीचा निर्णय आपण अंजनगावकरांच्या हातून कधी होऊ नये, ही संत रूपलाल महाराजांना खऱ्या अर्थानं आदरांजली राहणार. आणि आपलं इथं आहे देवनाथ मठ आहे, एक परंपरा आहे अंजनगाव सुर्जीला, 900 वर्षाची परंपरा आहे, याचाही आदर आपण ठेवला पाहिजे. इथं छत्रपती शिवाजी महाराज असतील, मराठ्यांचा असतील, लढाया असतील, इतिहास आहे. अंजनगाव सुर्जीचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाला जागृत करण्याचं काम. माझं ते जेव्हा मी हा इतिहास वाचतो, इथला इतिहास ऐकतो, परमपूज्य गुरुजींकडून इतिहास ऐकला, बाकी लोकांकडून ऐकला, तेव्हा लक्षात आलं की अंजनगाव सुर्जीचा ऐतिहासिक महत्व खूप मोठं आहे. पाहिजे की अंजनगाव सुर्जीचा इतिहास, हजारो वर्षाचा इतिहास काय होता आणि कसा आहे हे सुद्धा पूर्ण जगाला समजलं पाहिजे. या पद्धतीनं विचार करणारे आपण कार्यकर्ते आहोत आणि मला विश्वास आहे की अंजनगाव सुर्जीचे नागरिक, इथं मोठी सभा झाली नाही, मी इथं सांगितलं ना, मोठी सभा नेत्यांची घेतलीच नाही. मला असं वाटतंय की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची अंजनगाव सुर्जीवाले ऐकतील, प्रतिसाद देतील. आणि म्हणून मी म्हटलं मीच बोलतोय अंजनगाववाल्यांशी, कारण दत्तक मीच घेतोय आणि तुम्हाला निराश कधी होऊ देणार नाही. जो निधी आहे तो नगराध्यक्षांना जेवढा मागितला, जेवढे आवश्यक आहे त्याचा उपयोग व्यवस्थित केला जाईल. तो निधी या अंजनगाव सुर्जी नगर परिषदला मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो. सगळ्यांनी आशीर्वाद द्यावी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.